नमस्कार मित्रांनो, वास्तुशास्त्र हा भारतीय परंपरेतील एक प्राचीन शास्त्र आहे, जो घरातील सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेशी संबंधित आहे. त्यानुसार घरातील प्रत्येक व्यक्तीच्या जीवनशैलीचा, वागणुकीचा आणि झोपण्याच्या सवयींचा घरातील समृद्धी आणि शांतीवर परिणाम होत असतो. तसेच स्त्री ही घराचा कणा मानली जाते. तिच्या सवयी, विशेषतः झोपण्याच्या पद्धती घरातील संपत्ती आणि सुख शांतीवर थेट परिणाम करू शकतात, असे वास्तुशास्त्र सांगते. जर त्या सवयी किंवा पद्धती योग्य नसतील तर त्या घरात गरिबी येऊ शकते. झोपण्याची पद्धत आणि दिशा यांचे महत्त्व वास्तुशास्त्रात सांगितले आहे. झोपण्याची दिशा, पद्धत आणि मानसिक स्थितीला खूप महत्त्व आहे. झोप हा आपल्या शरीराचा आणि मनाचा पुन्हा ऊर्जा मिळवण्याचा महत्त्वाचा टप्पा आहे. चुकीच्या पद्धतीने झोपल्यामुळे नकारात्मक ऊर्जा सक्रिय होते, ज्यामुळे मानसिक ताण, आर्थिक समस्या आणि घरातील कलह निर्माण होऊ शकतो. आता स्त्रियांनी झोपताना टाळावयाच्या पद्धती पाहूत. त्याच्या आधी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. पहिली गोष्ट टाळावयाची म्हणजे डोक्याची दिशा चुकीची ठेवणे. डोकं उत्तर दिशेला, वास्तुशास्त्रानुसार झोपताना डोकं उत्तर दिशेला ठेवणे चुकीचे मानले जाते. असे केल्याने मानसिक अशांती आणि नकारात्मक ऊर्जा वाढते. हे आरोग्यावर परिणाम करत आणि आर्थिक नुकसानही होतं. योग्य दिशा कोणती? डोकं दक्षिण किंवा पूर्व दिशेला ठेवून झोपल्यास शांती आणि सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळून जाते. 2. पाय दरवाजाकडे असणे. झोपताना पाय घराच्या मुख्य दरवाजाकडे असल्यास घरात गरिबी येते असे मानले जाते. ही पद्धत मृत व्यक्तीला झोपताना वापरली जाते, त्यामुळे ती दुर्भाग्य आणि नकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानले जाते. 3. स्वयंपाकघरात झोपणे किंवा सामान ठेवलेले ठिकाण वावरणे. स्वयंपाकघरात किंवा सामान ठेवलेल्या जागेत झोपल्याने घरातील समृद्धी कमी होते. ही जागा लक्ष्मीच्या वासासाठी योग्य मानली जात नाही. 4. भांडण करून झोपणे. स्त्रीने रात्री पती किंवा कुटुंबातील सदस्यांसोबत वाद घालून झोपल्यास घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. अशा वेळी ती मानसिक ताणाखाली राहते, ज्याचा परिणाम आर्थिक स्थितीवर होऊ लागतो.
5. बिघडलेल्या खाटेवर झोपणे. तुटलेल्या किंवा हलणाऱ्या पलंगावर झोपल्यास घरात नकारात्मकता पसरते. यामुळे वैवाहिक आयुष्यातही अडचणी येऊ शकतात आणि आर्थिक स्थितीही बिघडते. 6. मिररसमोर झोपणे. वास्तुशास्त्रानुसार झोपताना मिरर म्हणजेच आरसा समोर असणे अनिष्ट मानले जाते. आरशात झोपलेले प्रतिबिंब दिसल्यास ऊर्जेचा प्रवाह बिघडतो, ज्यामुळे मानसिक अस्थिरता आणि आर्थिक अडचणी देखील निर्माण होऊ शकतात. चुकीच्या झोपण्यामुळे होणारे परिणाम खूप भयंकर असतात, तरी या चुका आपण नाही केलं पाहिजेत. वास्तुशास्त्रानुसार महिलांनी कशा पद्धतीने झोपलं पाहिजे ते आपण पाहूया. 1. शांत वातावरण तयार करणे. झोपण्यापूर्वी दिवे मंद ठेवावेत. इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे शक्यतो बंद ठेवावीत. 2. धूप किंवा अगरबत्ती लावणे. धूप किंवा अगरबत्तीच्या सुगंधाने घरातील वातावरण पवित्र आणि सकारात्मक होऊन जाते. 3. झोपण्याआधी प्रार्थना करणे. रात्री झोपण्याआधी प्रार्थना केल्याने मन शांत होते आणि चांगले स्वप्न देखील आपल्याला पडते. 4. घरातील वस्त्रव्यवस्था. घरात पसरलेले कपडे, फाटलेले कपडे किंवा अर्धवट तुटलेले कपडे ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते, त्यामुळे ते व्यवस्थित ठेवावे लागते. स्त्रीच्या झोपण्याच्या पद्धतीचा घरातील संपत्ती, शांती आणि नाती यावर थेट परिणाम होतो, असे वास्तुशास्त्र सांगते. योग्य दिशेला सकारात्मक वातावरणात आणि शांत मनाने झोपल्यास घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे आर्थिक धैर्य आणि वैयक्तिक आयुष्यातील आनंद प्राप्त होतो. चुकीच्या सवयींना दूर करून योग्य झोपण्याच्या पद्धती अवलंबल्यास घरातील गरिबी टाळता येते व माता लक्ष्मीचा आपल्या घरात वास होतो. ही माहिती तुम्ही ऐकून घेतल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आहे.